नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत आणि चिरे बांधकामवरती किती दिवस पाणी मारावे बांधकाम केल्यानंतर, त्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हे RCC बिल्डिंगचं काम सुरू आहे आणि फर्स्ट फ्लोअरचं लिंटल लेवलपर्यंतचं काम झालेलं आहे. आणि या चिरे बांधकामावरती आपण किती दिवस पाणी मारणार आहोत त्याबद्दलची माहिती घेऊया. मित्रांनो, बांधकाम सुरू असतानासुद्धा आपण पाणी मारत असतो, मात्र बांधकाम झाल्यानंतर किमान 8 ते 10 दिवस तरी पाणी मारलं पाहिजे. ॲक्च्युली 20 ते 21 दिवस पाणी मारणं गरजेचं आहे आणि रोज 3 वेळा तुम्ही पाणी मारणं गरजेचं आहे. पण बांधकाम सुरू असताना नवीन कामावरती बांधकामावरती पाणी मारणं चुकीचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी काम सुरू होण्यापूर्वी पाणी मारणं गरजेचं आहे आणि थोडीशी ताकद आल्यानंतरच मग लिंटल लेवलचं काम, रिंग टाकण्याचं काम तुम्ही करू शकता. आणि इथं तुम्हाला दिसत आहेत, आम्ही कॉलमसुद्धा फॉर्मवर्क अजून भरलेलं नाही आणि आता थोडंसं याच्यामध्ये ताकद आल्यानंतर, कारण आपण जेव्हा कॉलम भरतो त्यावेळेला फॉर्मवर्क जे कॉलमचं असतं, बॉक्स असतो, तो फिटिंग करताना चिरे हलू शकतात आणि म्हणून ताकद येण्यासाठी किमान 8 ते 10 दिवस पाणी मारणं गरजेचं आहे. तुम्ही पाहतात की या ठिकाणी कॉलम्स अजून रिकामे आहेत आणि कॉलम आपण आता कॉन्क्रिटिंग करणार आहोत. मात्र पाणी मारण्याची क्रिया बांधकाम झाल्यानंतर 5-7 दिवस तरी ताकद त्याला यायला लागते आणि सरासरी 20 ते 21 दिवस सगळे टोटल झालेल्या कामावरती पाणी मारणं गरजेचं असतं. या ठिकाणी तुम्ही पाहतात की कुडी बांधकाम आणि थप्पी बांधकाम या दोन्हीचा या ठिकाणी संगम आहे. आउटरला आपण थप्पी बांधकाम घेतलेलं आहे आणि इनर साईडला कुडी बांधकाम घेतलेलं आहे. RCCमध्ये अशा पद्धतीनं काम केलं जातं. तुम्ही पाहतात की 7 फूट लेवलपर्यंत तुम्ही मोजू शकता. व्हिडिओ स्लो मुद्दाम केलेला आहे की 9 थर झालेले आहेत कुडी बांधकामाचे आणि थप्पी बांधकामाचे 12 थर झालेले आहेत 7 फुटापर्यंत. आणि आता याच्यावरती लॉफ्ट असेल, लिंटल असेल, छज्जा असेल, जिनाचा एक टप्पा असेल, त्याचं कन्स्ट्रक्शन चालू होणार आहे. त्याचेसुद्धा आपण लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवण्यात येतील. आणि अशा पद्धतीनं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. आणि हे जे बांधकाम मित्रांनो आहे हे साधं बांधकाम आहे आणि ह्याला आपण आतून बाहेरून प्लास्टर करणार आहोत. मात्र तुम्हाला सिमेंट पॉइंटिंग करून असंच बांधकाम पण ठेवू शकता, सुंदर दिसतं आणि त्याला अपेक्स कलर करू शकता किंवा जॉईंटला वेगळा कलर देऊ शकता. अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. आउटर साईड तुम्हाला थप्पी बांधकाम दिसतंय, लेफ्ट साईडला तुम्हाला थप्पी बांधकाम, समोर थप्पी बांधकाम आणि उजव्या बाजूला कुडी बांधकाम आहे. बघा, कुडी बांधकामाचा एका थराची उंची जवळपास 9 इंच आहे आणि थप्पीची 7 इंच आहे, म्हणजे 2 इंचाचा फरक आहे प्रत्येक लेअरमध्ये. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन केलं जातं. पाणी मारणं गरजेचं आहे, मग ते कॉन्क्रीट असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल, Curing करणं महत्त्वाचं आहे. आणि जर आपण प्रॉपर Curing केलं तर ताकद येते त्या बांधकामाला आणि सांदमोड असणं गरजेचं आहे. तर सुंदर असं कन्स्ट्रक्शन दिसत असतं. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा प्रकारचं चिरे बांधकामाबद्दलचं 2D planning, 3D elevation, RCC design, वास्तुशास्त्रानुसार planning करून हवा असेल तर वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आम्ही ऑनलाईन सेवा देतो आहे आणि बऱ्याच कस्टमरनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे. आणि तुम्हालासुद्धा सुंदर असं डिझाईन करून हवं असेल, 3D elevation करून हवं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. बरेचसे मित्रांनो फोन येत आहेत की काम सुरू केलेलं आहे पण प्लॅनिंग केलेलं नाही प्रॉपर किंवा 3D केलेलं नाही. तर मित्रांनो, आपण 15 ते 20 लाख रुपये बिल्डिंगला खर्च करत असतो आणि 10 ते 15 हजार रुपयेच खर्च येत असतो 3D तयार करणं, प्लॅनिंग तयार करणं. मात्र आपण 1% रक्कम जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंगला खर्च केली नाही तर ती बिल्डिंग कशी होणार, पूर्ण कशी होणार? आणि म्हणून माझं असं रिकमेंड आहे की तुम्ही प्लॅनिंग पेपरवर्क तयार केल्याशिवाय कुठलंही काम सुरू करू नका. जरी तुमची आयडिया असली, तुमचं प्लॅन तयार असला तुमच्या मनामध्ये, तरीसुद्धा इंजिनियर, आर्किटेक्टची मदत घ्या. तुम्हाला बरेचसे बारकावे, काही त्रुटी राहत नाहीत आणि काम चांगलं व्यवस्थित न चुकता होतं. आणि म्हणून तुम्ही काम करत असताना इंजिनियरची मदत घ्या, आर्किटेक्टची मदत घ्या, स्पेशलिस्टची मदत घ्या आणि सगळं प्रॉपर करून घ्या. तर अशा पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे मित्रांनो. तुमचे काही बांधकामबद्दलचे प्रश्न असतील तर जरूर कमेंट करून विचारा. हा OTS आहे. हा ग्राउंड लेवलला फर्स्ट फ्लोअरमधून या बाजूला तिन्ही दोन्ही बाजूला रेलिंग होणार आहे आणि सुंदर असं कन्स्ट्रक्शन चालू आहे. आणि कॉलम कसे भरले जातात याचासुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवण्यात येईल. ही पूर्वेला बाल्कनी आहे मित्रांनो, 4 फुटाची, आणि यालासुद्धा रेलिंग असणार आहे. या इमारतीचे आपण बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तुम्ही पहा. तुम्हालासुद्धा काही आणखीन काही अडचणी असतील तर प्रश्न विचारा कमेंटच्या माध्यमातून. आणि जर आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पाणी मारलेलं तुम्हाला दिसत असेल, पाण्याशिवाय ताकद येत नाही बांधकामाला, आणि म्हणून आणि चिऱ्यामध्ये जी काही धूळ बसलेली असते ती पाणी मारल्यामुळं त्याचे जे काही लूज पार्टिकल्स आहेत ते खाली पडत असतात आणि त्यामुळं चिरा हा स्वच्छ होतो. त्यामुळं पाणी प्रेशरनं मारणं, फक्त ताज्या बांधकामाला लगेच मारू नका. बांधकाम झाल्यानंतर 12 तासानंतर 20 तासानंतर तुम्ही मारू शकता. तर अशा पद्धतीनं हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे आणि प्लॅनिंगसाठी वरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आपण पाहतच आहात, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन जे व्हिडिओ आपण सादर करतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब नोटिफिकेशन मिळतं, म्हणून सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक व शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि तुमचे बांधकामाबद्दलचे प्रश्न आम्हाला विचारत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.